त्या दिवशी तुला सब इन्स्पेक्टरची नोकरी लागेल. चला, तू चॉपरच घेऊन बसशील पोलीस डिपार्टमेंटमध्ये. 12 लाख वसूल करण्यासाठी रोज हप्ते घेणार नाही का तू? बर, काय विषय तुझा?
सर, माझ्या वडिलांनी पोलीस खात्यात नोकरी लावतो म्हणून जिलानी पाशा पठाण या व्यक्तीला पैसे भरले होते सर.
पोलीस खात्यात नोकरी लावण्यासाठी तुझ्यासाठी.
नोकरी लावतो. हा, माझ्यासाठी सर.
तुझं शिक्षण किती झालंय?
BCom झाले सर, ग्रॅज्युएशन.
BCom झालंय.
हां.
लातूरमधूनच केलं?
हां सर, लातूर.
आणि पोलीस भरती म्हणजे पोलिसांना मध्ये नोकरी लावतो. कोणत्या पदावर?
PSI पदावर बोललो होतो सर.
PSI पदावर नोकरी लावण्यासाठी किती पैसे घेतले?
12 लाख रुपये.
12 लाख रुपये तुझ्या वडिलांनी भरले.
12 लाख रुपये. माझ्या वडिलांनी.
वडील काय करतात तुझे?
ट्रक ड्रायव्हर आहेत सर.
ट्रक ड्रायव्हर आहेत.
Yes sir. ते ऍक्च्युली माझे मामा एक्सपायर झाले होते, त्यांच्या इन्शुरन्सचे थोडे पैसे आले होते, ते मग आमच्या पैसे होते, त्यामुळं.
ते पैसे, इन्शुरन्सचे पैसे कोणाचे?
मामाचे, माझ्या मामा.
मामाचे. ते तुमच्याकडे आले होते.
हा, म्हणजे आले होते म्हणजे मामी पैसे आले होते, त्यांना मागून आम्ही घेतले होते.
12 लाख रुपये.
हा.
मला एक सांग, तुझ्या वडिलांना पैसे म्हणजे तो माणूस भेटला कुठे? लातूरचाच माणूस होता?
हळे हंडरगुळीचा आहे सर.
हा,
हळे हंडरगुळी म्हणून एक गाव आहे लातूरपासून एक सर, तो मुंबईमध्येच ह्याच्यामध्ये फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहे असं बोलतोय तो.
ते काय करतात? फिल्म इंडस्ट्रीमध्ये.
हा.
मग तुम्हाला काय पिक्चर मधली वर्दी देणार होता का पोलिसांची? पिक्चर मध्ये शूटिंग मध्ये जी पोलिसांची वर्दी असते ती देणार होता का?
नाही सर, तो तो बोलला की हा.
मग रिअल मध्ये पोलीस मध्ये तुला भरतीसाठी पैसे, मग तू त्यासाठी ट्रेनिंग घेतलं का?
हा,
एक्झाम दिली? पोलिसांची एक्झाम दिली?
एक्झाम दिले सर, PSI ची इथंच मुंबईलाच एक्झाम होती, त्याने हा, दिली.
तू दिली होती का एक्झाम? कोणत्या बॅचला, कधी, कोणत्या वर्षी दिली होती?
2021ला सर.
2021 ला.
हा, 4 सप्टेंबर.
रिझल्ट काय आला त्याचा?
नाही सर, फेल आला, चांगली स्कोरिंग नाही झाली.
फेल आला. फेल झालास तू.
हा, फेल झाला. तो तो बोलला होता की हा सर.
ऐक ना, सावकाश मध्ये जरा हळूहळू घे ना. तू फेल झाला परीक्षेमध्ये, मग
मग ऍक्च्युली आमचं त्या जिजिल आणि पाशा पठाणी त्यानं काय बोललं होतं की फॉर्म भरा, पेपरला जा, तिथे गेल्यानंतर माझे ओळखीचे वगैरे आहेत, माझे सेटिंग आहे आणि तुम्ही ऑटोमॅटिकली पास पास होऊन जाल.
पण ते शूटिंगचं काम करतात ते लोक.
हा, जिलानी पाशा पठाण ते त्याचं नाव आहे सर.
काय करतात पाशा आणि
तो खरं तर आता आता फिल्म इंडस्ट्रीमध्ये घुसायचा प्रयत्न करताय, कुठले तर बँगाली फिल्म बनणार आहे असं असं कळालं.
मग कोणी आयडिया दिली ही 12 लाख भरण्याची? तू दिली वडिलांना?
नाही सर, गावातला एक माणूस आहे, त्याचा छोटासा धाबा आहे.
मग तुझे वडील तर ट्रक ड्रायव्हर, तुला स्वतःला असं वाटत नाही का माझे वडील एवढी मेहनतीने ट्रक ड्रायव्हर आहेत, मी 12 लाख रुपये खर्च करून?
हा सर, सुरुवातीला मला ह्या गोष्टीचं तेवढं हे नव्हतं, म्हणजे माहित नव्हतं. नंतर नंतर पैसे भरल्याच्या नंतर मला असं
बघ, पोलीस डिपार्टमेंटमध्ये मोठ्या मोठ्या ज्या ट्रान्सफर होतात त्या पैसे देऊन होतात, हे तर जग जाहीर आहे.
हा सर.
पण जर तू फेल झाला असेल आणि जर तू त्यासाठी जर तरी पण तुला परत एक्झाम नाही द्यायचे, तुला 12 लाख रुपये भरून तुला डायरेक्ट PSI म्हणून कोणी घेणार का? तुमची बुद्धी का चालत नाही?
सर, ऍक्च्युली काय झालं होतं?
काय झालं माहितीये का की यांचे एकेकाची अशी ज्यावेळी मी विषय ऐकतोय मी चक्रावून जातोय की पोलीस डिपार्टमेंटमध्ये डायरेक्ट सब इन्स्पेक्टर या पदावर नोकरीसाठी 12 लाख रुपये देणं, याने तर ती एक्झाम दिली होती, एक्झाम मध्ये फेल झाला, स्कोर चांगला नाही, मग कोणीतरी शूटिंग करणारी दोन माणसं याला ती वर्दी जी काय जी पिक्चर मध्ये वर्दी दाखवली जाते ती वर्दी 12 लाखामध्ये देणार होता आणि यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला की 12 लाखामध्ये मी डायरेक्ट तुला मुंबईमध्ये निवड करून देतात म्हणजे. आणि पुन्हा एकदा तेच सांगतोय की मराठी माणसं या साध्या साध्या गोष्टींचा विचार करत नाही आणि नोकरीला पैसे देण्यासाठी आता पोलीस डिपार्टमेंट असू दे, RBI असू दे, प्रत्येक ठिकाणी असे मूर्खपणा करून बसतात. आणि ते पैसे आता तुझं असं म्हणणं आहे मी तुला काढून द्यायचे,
सर, तो सापडत नाही, तो मुंबईमध्ये दिसतो.
तू सापडत नाही. अरे पण तुम्हाला म्हणजे मला काय तुम्हाला म्हणजे तुम्हाला मी आता तुमचा सत्कार करू, तुला मी हार घालू, तुझ्या वडिलांना ड्रायव्हर आहे ते राजा, का पैसे भरले तू?
नाही, मी नाही भरले सर, वडिलांनीच केलेत काहीतरी लोन वगैरे.
अरे तुझ्यासाठी केलं ना, तू सांगायला पाहिजे ना की मी अशी नोकरी करणार नाही ज्याच्यामध्ये मला पैसे द्यावे लागतील.
हा.
म्हणजे तू नंतर किती भ्रष्टाचार करशील रे पोलीस डिपार्टमेंटमध्ये? 12 लाख वसूल करण्यासाठी रोज हप्ते घेणार नाही का तू? आज तू तुझे 12 लाख कसे वसूल करणार सांग? ज्या दिवशी तुला सब इन्स्पेक्टरची नोकरी लागेल सरा तू चॉपरच घेऊन बसशील पोलीस डिपार्टमेंटमध्ये की मला माझे पहिल्यांदा 12 लाख रुपये वसूल करायचे आहेत. आणि हे फॅक्ट आहे. आज पण जेवढे पण पोलीस डिपार्टमेंट मधल्या खूप नामचीन लोक आहेत त्यांच्या चांगल्या कामामुळे राष्ट्रपती पदक मिळालंय एकीकडे. मुंबई पोलीस म्हणजे आमचा अभिमान, पण मुंबईमध्ये हे सगळीकडे चालतं की एकदा एका हुद्द्यावरनं दुसऱ्या हुद्द्यावर जाण्यासाठी फार मोठ्या मोठ्या डील होतात, खूप करोडोंमध्ये व्यवहार होतात, त्यावेळी कुठे त्यांची चांगल्या ठिकाणी ट्रान्सफर मिळते. पण एकदम पाया जिथे तुला मेन पहिलीच नोकरी करायची पोलीस दलामध्ये तिथे फेल झालाय आणि तरी पण तुम्हाला 12 लाख रुपये भरायचे. माझ्यामते तू पोलीस नोकरी नको करू, कारण तुम्ही आहे ना ते लोकांना लुबाडणार नंतर. ते 12 लाख वसूल करण्यासाठी तू 50 लाखांच्या लोकांना म्हणजे जबरदस्ती आरोपी बनवाल तुम्ही. तर मला माझे पैसे वसूल करायचे, हे चुकीचे काम आहे.
सर, ऍक्च्युली मी आता गव्हर्नमेंट नोकरीमध्ये नाही ट्राय करत, IT कंपनीमध्ये कोर्स केलाय.
नोकरीला तू एक काम कर, तुमच्याकडे जेवढं घर विका, सोनं नाणं विका, शेती विका आणि तुम्ही पैशानेच सगळी कामं करा नोकरी लावण्यासाठी. कठीण आहे रे तुमचं.
सर, वडिलाला कोणीतरी गावातल्या माणसाने सांगितलं.
अरे वडिलांना मग समजवायचं ना,
मला मला माहिती नव्हतं सर, हे पैसे दिल्याच्या नंतर मला मला सगळ्या गोष्टी.
वडिलांना घेऊन ये.
वडील
तुला काय माहित नाही तर मग वडिलांनाच घेऊन ये ना.
ड्रायव्हर आहेत सर, ते खूप अजून अजून
अरे मग ड्रायव्हर असू दे ना, मग काय झालं, मी त्यांच्याशी बोलेन.
लाईनवर आहेत सर ते पूर्ण.
मग त्यांना यावं लागेल, वडिलांना यावं लागेल. तुला काय माहित नाही तर मला त्यांच्याकडनं ऐकू दे सगळं. तुला माहिती आहे IPS आणि IAS अधिकारी लॅम्ब आपल्याकडे एक उदाहरण आहे. आता तो 12वी फेल पिक्चर पाहिलास का तू? हा, मला त्यांना भेटायची खूप इच्छा आहे. त्यांनी तर ते दोन वेळा तीन दोनदा त्यांनी अटेम्प्ट केला होता, त्यात ते फेल झाले. आणि हा 4 अटेम्प्ट होते ना, ते 3 मध्ये फेल झाले ना, ते 3 मध्ये फेल झाले आणि चौथ्यामध्ये ते लास्ट अटेम्प्टला ते पास झाले. म्हणजे त्यांनी काय केलं, त्यांचा आत्मविश्वास आणि कॉन्फिडन्स आणि इच्छाशक्ती ती कायम ठेवली आणि आज ते IAS officer आहेत, आपल्या भारताचं नाव रोशन करतायत. अशा माणसांचा तुम्ही एक आयडियल बनवलं पाहिजे. तुम्ही त्यांना, तुम्ही आयडियल काय कोणाला बनवता? पैसा. जा एक काम कर, मला जर मानत असशील तर पुन्हा आता जी एक्झाम आहे तुझा, अजून तुला 5 ते 6 वर्ष आहेत.
मानतो सर.
5, 6, 6 वर्षामध्ये रोज प्रत्येक वेळ अभ्यास कर आणि मेरिट मिळव. ज्या दिवशी मेरिट करून ज्यावेळी तू तिथे जाशील, त्या सगळ्या मेडिकलमध्ये फिजिकल टेस्ट, सगळ्या टेस्ट पूर्ण कर आणि वडिलांना दाखव की तुमचे 12 लाख गेले काय हरकत नाही, पण आता मी पैसे देऊन पास नाही होणार, मी मुंबई पोलीस दलामध्ये स्वतःच्या मेहनतीने, स्वतःच्या जिद्दीने जाईन. नाहीतर मग काय अर्थ नाही तुमच्या जगण्याला. कळलं? जा.
ज्या विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police, तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.